तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही आमचे मित्र, तुमचं नाव? रामदास.
रामदास.
रामदास शेठ खेमनर यांच्या घरात साप निघलेला आहे.
साप नाही. हा, ती साप.
तर कोणता साप आहे काय ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर नामदेव ते रामदास खेमनर यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांनी घरात निघला तरी पण त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला.
रामदास.
गुणीत सुरक्षित धरून त्याला हे टोपाखाली ठेवलेला आहे. तर सर्वांशी खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी एका मुक्याला जीवनदान, मुक्या जीवाला जीवनदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याला पकडून आम्ही सुरक्षित जंगलात सोडणार आहोत, जेणेकरून त्याचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्ही पण असे वन्यजीव दिसले, मुख्य जीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा.
साईडला घ्या.
कलर कसा आहे?
काय आता आम्ही एवढं पाहिलं नाही.
तुमची गंडीरिंग नाग आहे.
हा घे.
हा हा. बरं नाही आणि ते का? तर मित्रांनो, नाग जातीचा साप आहे.
एखादी मोकळी बरणी असली तर
तर त्याला इंग्रजीत
तुम्ही गाडीत काय आणलेली आहे?
हा, आणलेली.
इंडियन कोबरा असे ओळखले जाते.
पा बरं दिसत का? पोरके.
आणि त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष असतं.
माग पा बर, सगळ्यात माग पार.
खूप विषारी असतो.
शिटावरून माग, मागच्या याच्यात.
असे साप मुद्दाम होऊन त्रास देत नसतात. त्याच्यावर पाय पडला किंवा आपण त्याला मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर बाईट झाली तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा.
आहे का?
असं झाडपाला किंवा तंत्र मंत्र याच्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि शक्यतो सरकारी दवाखान्यात जा, तिथे मोफत उपचार असतात. आणि याच्यात खूप असं घातक विष असतं, न्यूरोटॉक्सिक म्हणून विष असतं. तर पाहू शकता, पकडत आहोत त्याला. तर बघू शकता, नाग आहे आणि इंग्रजीत इंडियन स्पेक्टिकल कोबरा असे ओळखले जाते. त्याला धोका वाटला तर तो फणा काढतो. आता अंधार असल्यामुळं आणि मित्रांनो, थोड्याच दिवसात नागपंचमीला आलेली आहे. तर आपण त्याला नागराज देवता म्हणून त्याची पूजा करतो. म्हणून असे असे नाग मारू नका, वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण ते जरी धोकादायक असले तरी पर्यावरणात
पाठवले ना. नाही नाही, त्यांना कोणी पाठवलं.
अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे.
धरा याच्यात हे घ्या.
घे ना.
धर ना.
हे पहा, असा फणा काढतो तो आणि त्याला धोका वाटला की लगेच तो चावा घेतो.
तर त्याचे विषारी दात पाहू शकता.
बॅटरी बॅटरी लाव, बॅटरी लाव.
हे पहा, इथं विषारी दात दात राहते. काही याला चार दात राहते, तर काही यांना दोन राहते. हे पहा, इथून इथून विष सोडतो.
ते वरच विषारी राहतो ना.
हा. एकूण हे दात दिसतो पहा.
हा. हा, अगं ते विषारी राहतो ना, तू काय ते वरचा.
इथं छोटा दिसतो पहा.
हा.
या शिडीखाली. दादा यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी एका खूप सुंदर अशा मुख्य जीवाला जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही पण मुख्य जीव वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्याची लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा, सेवा करा आणि पशुसेवा, मानव सेवा हीच हीच खरी ईश्वर सेवा हे समजून प्रत्येकाने वाचवण्याचा प्रयत्न करा.
हाडे.
त्याला मारायला मारला असं, पण म्हणलं नकोच मारायला, ते जाईन कुंकून निघून, पण ते जायना.
नाही नाही, मारूच नाही, कारण आपण त्याची पूजा करतो आणि तो मुद्दाम होऊन आपल्याला त्रास देत नसतो.
त्याला किती पण 2-4 दिवस झाले असतील.
हा का?
हा, इथून जायनाच ते.
इथं बसलं तपासून गेला असं म्हणे निघून. आणि ते कोंबड्यांना ते तांदूळ घालत होते म्हणून.
बरं
ते तांदूळ गाळा करताना विशी पाहायला गेले.
ते अंधारामुळं खूप याच्यात घुसतं ते.
फुस करतोय ते.
झाकण आले.
हा.
झाकण
झाकण दे ना. मग आले.
हा, मग ते काय कोणचे काय मी काय डेअरिंग घ्यायची.
नाही, डेअरिंग काय त्यांचं होतं, मंत्र आहे.
हा, ते त्यांची त्यांना माहिती आहे आता काय पण त्यांना विचार.
तसं बाबा मंत्र वगैरे काय नाही राहते आज दसरा काय एक कला आहे जस काय.
हा?
हा का?
आणि सगळं काय वर्षाच्या हातात आहे. देणारा, घेणारा, करणारा सगळं तो, आपण फक्त निमित्त आहे.
याच्यात काय मंत्र?
वाच नाही नाही.
नाही ना.
मंत्र असते तर मग बरेच हे झाले असते.
नाही, हा दोन ना.
पाणी दे त्यांना.
मी नेटकीच टाकी लावली, हा गॅस भराय.
म्हणजे ह्या गाडी.
हा, उद्या वर्दी आहे ना आळाफाट्याला.
चल या इकडे ते तिथं हे चहा ठेव रे.
तर मित्रांनो, आमचे मित्र रामदास शेठ खेमनर तसेच माऊली शेठ खेमनर हे आपला निसर्गाचा राजा नागदेवता याची पूजा करत आहेत. खूप पास विषारी आहे, तरी पण श्रावण महिन्यात पंचमीला त्याची पूजा करतात, सेवा करतात. तर आज चुकून घरात निघाला म्हणून त्याची सेवा करत आहात, तर त्यांचं खूप अभिनंदन. असे क्वचितच माणसं राहतात की त्याला वाचवतात आणि कारण भीतीपोटी प्रत्येकजण त्याला मारण्याचाच प्रयत्न करतो, पण शक्यतो मारू नका, कारण तो अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे.
पुढं नको जाऊ.
इकडे जा, गाडीत बस. जायचं तर जा. गाडीत बस.
ये ना मोर बाई.
नको बाबा. तू पाहिलं.